रक्षाबंधनाचा सण भाऊ बहिणींचं नातं घट्ट करण्याची संधी घेऊन येतो. यावेळी पंढरपूर शहर व तालुक्यात एक खास उपक्रम पाहायला मिळाला, तो म्हणजे लाडकी बहीण योजना लोकप्रिय होत असल्याचं दिसून येत असतानाच भाजप पक्षाचे आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या कुटुंबासह हजेरी लावत कैलासवासी महादेवराव आवताडे प्रतिष्ठान आयोजित हळदी कुंकू आणि रक्षाबंधन स्नेह मेळावा घेण्यात आला. या निमित्तानं हजारो महिला भगिनींनी रक्षाबंधनाचं औचित्य साधत आमदार समाधान आवताडे यांना राखी बांधण्यात आली. यावेळी पंढरपूर शहर व उपनगरातील काही मुस्लिम भगिनीही पुढे येत आमदार समाधान आवताडे यांचं औक्षण करत राखी बांधण्यात आली. यावेळी रक्षाबंधनाच्या निमित्तानं संवाद साधण्याचा देखील प्रयत्न केला गेला. आमदार समाधान आवताडे यांनी केंद्र आणि राज्य सरकार तसेच आमदार म्हणून आपल्या बहिणीच्या पाठीशी ठामपणे असल्याचं ग्वाही देण्यात आली. तसेच पंढरपूर शहरात व तालुक्याचा जो विकासाचा बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी व मतदारसंघातील अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी बहिणींचाही आपल्या पाठीशी आशीर्वाद राहण्याचं देखील आवाहन केलं आहे. यावेळी आमदार आवताडे यांच्या वतीनं सर्व महिलांना स्नेहभोजन आणि ओवाळणी म्हणून प्रत्येक महिलांना साडी भेट देण्यात आली आहे.
समोर आपण बहुसंख्येने उपस्थित असलेले सर्व माझ्या माता भगिनी आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, खरं तर आपण पोटनिवडणुकीमध्ये आशीर्वाद दिला आणि आपल्या भागाचं लोकप्रतिनिधित्व करत विधान भवनामध्ये आपण गेल्या तीन वर्षामध्ये आपल्याला आपण सर्वांनी पाठवलं. परंतु गेल्या तीन वर्षामध्ये बऱ्याच वेळेला मी ठरवत होतो माझ्या माता भगिनीशी हितगुज करावं, संवाद साधावा, परंतु तीन वर्षाच्या कालावधीमध्ये एक दीड वर्ष तर कोरोनात गेलं आणि राहिलेल्या दीड दोन वर्षामध्ये आज हजारो कोटीचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी केला. आणि हा प्रयत्न करत असताना मुंबईमध्ये असणारे लागणारे हेलपाटे असतील किंवा मुंबईमध्ये विधानसभेचं अधिवेशन असेल, यामुळं जास्त वेळ तिकडं जात होता. कारण तिथं जर वेळ नाही दिला, तिथं जास्त वेळ दिला तर तिथला निधी या ठिकाणी महाराष्ट्रातला निधी आपल्या मतदारसंघामध्ये यायचा कमी होतोय. परंतु गेल्या तीस चाळीस वर्षाची जरी बरोबरी केली, आजपर्यंत तीस चाळीस वर्षापर्यंत जेवढा निधी या मतदारसंघाला आलेला नाही तेवढा त्याच्यापेक्षा जास्त निधी या दोन वर्षाच्या कालावधीत या ठिकाणी आला. आपण या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद दिला आणि विधान भवनात पाठवलं. विधान भवनात गेल्यानंतर त्या ठिकाणी जे असणारं महाविकास आघाडीचं सरकार होतं ते सरकार आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आणि या ठिकाणी मला पाठवल्यामुळं, आपल्या या मतदारसंघाच्या पायगुणामुळं महाविकास आघाडीचं सरकार पाठवून महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि महायुतीचं सरकार आज आपल्याला या मतदारसंघासाठी आणता आला. मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, दोन्ही तालुक्याच्या अनेक वर्षापासून असणारे प्रलंबित प्रश्न आहेत. या प्रश्न सोडवण्यासाठी जो लागणारा पैसा पैसा आणण्याचं काम, आणण्याचा प्रयत्न आज तुमच्या आशीर्वादानं मी या ठिकाणी करतोय. खर तर हे करत असताना या मतदारसंघातून फिरत असताना, पंढरपूर शहर असेल, तालुक्यातून फिरत असताना अतिशय वाईट वाटायचं. जे माझे आज या ठिकाणी भाचे भाचे आहेत, ते माझ्या माता भगिनींचे आज या ठिकाणी मुलं मुली, आपली पोरं पुरी या ठिकाणी आहेत. या पोरापुरींच्या हाताला रोजगार लावण्याचं काम आजपर्यंत या ठिकाणी निर्माण रोजगार निर्मिती होऊ शकली नव्हती. परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं परवाच राज्यपालाच्या सहीने या ठिकाणी राज्यपाल गॅझेट होऊन आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये काशीगावच्या ठिकाणी या ठिकाणी एम I D C ची निर्मिती आज आपण करू शकलो. त्यामुळे आज आपल्या तालुक्यातील पोरं पुरी या निमित्तानं त्यांच्या हाताला त्या ठिकाणी काम लागल, त्या ठिकाणी उद्योग येतील. हे उद्योग येत असताना आज महिला सक्षम व्हायला पाहिजे, महिला सक्षमीकरण व्हायला पाहिजे. याकरता केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, अनेक योजना आपल्यासाठी या ठिकाणी देतात, पण त्या योजनेचा खरं म्हणजे आपण भाग घेतला पाहिजे. त्यामध्ये बऱ्याचशा माझ्या माता भगिनी आहेत ज्या घरकाम करत असतील, ज्या दुकानात काम करत असतील, जे फळं विकत असतील, फुलं विकत असतील, या ठिकाणी खरं म्हणजे भाजी मंडई भाजी सुद्धा विकत असतील. आज अशा सुद्धा माझ्या माता भगिनी आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी यांचेही प्रश्न सुटले पाहिजेत. गेल्या कित्येक वर्षापासून भाजी मंडईचा प्रश्न आहे. आज इंदिरा गांधी भाजी मंडई असेल या ठिकाणी, आता नवी पेठची बा भाजी मंडई मी फिरलोय, त्याचाही आराखडा करण्याचं काम चालू आहे. दोन्ही भाजी मंडया हे चांगल्या सुसज्ज भाज्या मंडया या ठिकाणी करण्याचं काम आपण हाती घेतलंय. काही दिवसामध्ये ते पूर्णत्वास आपण नेण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतोय. आज आपण बघतोय या माझ्या माता भगिनी आहेत, प्रत्येक माता भगिनीला वाटतंय मी घरकाम करते, मी या दुकानात कामाला जाते, मी या ठिकाणी या मॉलमध्ये कामाला जाते, मी रस्त्यावर चुडा विकायला बसते, मी रस्त्यावर फुलं विकायला बसते, मी भाजी विकायला बसते, मी एवढा मोठा व्यवसाय करू कसा? बरोबर आहे ना? परंतु अजिबात घाबरायचं नाही. तुम्हाला लिज्जत पापड माहित आहे? ससा वॉशिंग पावडर माहित आहे का? माग माहित आहे ना? ते लिज्जत पापड, ससा वॉशिंग पावडर हे सुद्धा बचत गटाच्या मार्फतच चालू आहे.
मग आज तुम्ही का करू शकत नाही? तुम्ही सुद्धा ते केलं पाहिजे. आज केंद्र राज्य सरकार तुमच्या शंभर टक्के पाठीमाग आहे. आज पाच लाख रुपयेपर्यंत बिगर व्याजी आपल्याला या ठिकाणी मिळतात कर्जरूपी, आणि पाच लाखाच्या वरती जरी व्यवसाय करायचा झाला तर अत्यल्प म्हणजे कमी दराने, व्याज दराने आज या ठिकाणी महिला सक्षमीकरण करण्यासाठी आपल्याला पैसे मिळतात. झोपडपट्टीतल्या माझ्या मा-, माता भगिनी आहेत, झोपडपट्टीमध्ये अनेक रस्त्याचे, पाण्याचे, ड्रेनेजचे मला बरेचसे फोन त्या निमित्ताने येतात. ड्रेनेज या ठिकाणी त्या चेंबरमधून उकळी मारा लागलाय, चार चार आठ आठ दिवस. मी ज्या वेळेला त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी एवढी दुर्गंधी, मला प्रश्न पडायचा की या ठिकाणी लोक राहतात कसं. आणि या निमित्तानं खरं म्हणजे एवढे भीषण प्रश्न असताना या ठिकाणी मला सुद्धा फोन करायला चार चार दिवस, ड्रेनेजचे पाणी वर आल्यावर चार दिवसांना फोन करतात. अहो मला इमिजिएट फोन करा. त्या ठिकाणी हे नगरपालिका असेल किंवा हे प्रशासन असेल, हे फक्त आपल्या सेवेसाठी आहे, एवढं लक्षात ठेवा. पिण्याच्या पाण्याच्या हे असतील त्या ठिकाणी माझी एक भगिनी आहे, मला फोन करते, पण फोनवर माझं त्यांचं जमतंय, फोन कायम करते. सकाळी सहा वाजता कधी कधी फोन येतोय, सहा वाजता पहिला फोन त्यांचा घेतोय, दादा चहाला सुद्धा पाणी नाही, पाणी झालं नाही. म्हणलं ताई थांबा, मी लगेच सहा वाजता सीओ असेल, ते अधिकारी असेल त्याला फोन लावतोय, आणि अर्ध्या तासात त्या ताईला कधी कधी पाणी सुटतं, कधी तासभर लागतं. तर या निमित्तानं आपल्या काही अडचणी असतील तर हे प्रशासन असेल, नगरपालिका असेल किंवा कोणते कुठलंही प्रशासन असेल, हे तुमच्या सेवेसाठी आहे. त्यासाठी आपल्याला सुद्धा जागरूकता राहिली पाहिजे. आज आपण बघतोय बऱ्याचशा ठिकाणी माझ्या माता भगिनी आहेत, प्रेशर येतोय, इलेक्शन आलं का असं करा तसं करा, ह्याव करा त्याव करा, असं येतंय, बरोबर आहे. पण अजिबात इलेक्शन येऊ द्या किंवा कुठला सामाजिक प्रश्न असू द्या किंवा कौटुंबिक प्रश्न असू द्या, तुमचा भाऊ आणि तुमचा मुलगा तुमच्या बरोबरीला असणार आहे. तुम्ही कधीही हाक द्या, त्या निमित्तानं तुमच्या हाकेला धाव शंभर टक्के मी त्या ठिकाणी येईल. मला या निमित्तानं सांगायचं आहे, तेवढ्या बहुसंख्येने तुम्ही आपण या ठिकाणी उपस्थित आहे, तेवढ्या बहुसंख्येने तुम्ही आशीर्वाद देताय, मला प्रेम देताय. खरं म्हणजे येत असताना ज्या वेळेला फुलांचा वर्षाव होत होता, त्या प्रेमाचा वर्षाव होत होता, त्या आशीर्वादांचा वर्षाव होत होता, खरं म्हणजे हीच एनर्जी माझी आहे. तुम्ही जेवढं प्रेम, तुम्ही जेवढा आशीर्वाद त्या निमित्तानं द्याल, तेवढ्याच कामाची निर्मिती या मतदारसंघात करण्याचा प्रयत्न मी शंभर टक्के करेन.
कुठल्याही गोष्टीला, कारण आतापर्यंत राजकारण केलं, समाजकारण केलं, हे सगळं ज्याच्या त्याच्या कुठेतरी स्वार्थापाय होत होतं. परंतु आपले प्रश्न सुटले का? आज आपले अनेक प्रश्न आहेत. आपण उठणार, कामाला जाणार, पोरग उठणार, चौकात बोंबलत येणार, मी करायचं काय? पोराच्या हाताला काम नाही. आज आपण काम करतोय, कुटुंबाचा गाडा ओढतोय. मला नक्की खात्री आहे यामधल्या पंच्याहत्तर टक्के महिला आहेत, या माझ्या माता भगिनी अशा आहेत की संपूर्ण कुटुंबाचा गाडा हा तुम्ही ओढताय. ह्या कुटुंबाचा गाडा तुम्ही ओढत असताना कौटुंबिक जबाबदारी सांभाळून स्वतः काम करून या निमित्तानं आज खरं म्हणजे कुटुंबाची आणि सामाजिक जबाबदारी आज तुम्ही पार पाडताय. मला खात्री आहे बऱ्याचशा रस्त्याचे प्रश्न आहेत, त्या रस्त्याचे प्रश्न सुद्धा आपण या ठिकाणी सोडवण्याचा बराचसा प्रयत्न केलाय. आज शेकडो कोटी या निमित्तानं आपल्या मतदारसंघासाठी येतात. आता थोडक्यात परवा मला एक कळलं नाही, परवा एक मिटिंग झाली वारीच्या निमित्तानं माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मिटिंग घेतली होती. पहिल्या काळामध्ये, पहिल्या वर्षामध्ये कोरोनाच्या कालावधीत मला सांगितलं गेलं की पिण्याच्या पा-, पाण्यासाठी त्या ठिकाणी किती टँकर आणायला लागेल का, वारीच्या ती तयारी चालू होती. परंतु मी त्यांना सांगितलं पिण्याचं पाणी असेल, सांडपाणी असेल, हे सांडपाणी ब्रिटिशांनी ज्या वेळेला इथं एक प्लांट तयार केला, म्हणजे सांडपाणी जाऊन ते शुद्ध पाणी करायचं, त्याचा ट्रीटमेंट प्लांट करून ते परत नदीत सोडायचं. परंतु हा प्लांट आपल्याला ब्रिटिशांनी केलाय. हा ब्रिटिशांनी केलेला प्लांट अजून चालू आहे. तेवढ्यावरच मग ब्रिटिश ज्या वेळेला होते, आज अठ्याहत्तर वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य मिळून. अठ्याहत्तर वर्षापूर्वी आपल्या पंढरपूरची लोकसंख्या किती होती आणि आज किती आहे, त्याच्यात वाढ व्हायला पाहिजे का नाही? आज पिण्याचं पाणी, पिण्याच्या पाण्याला सुद्धा काय काय ठिकाणी तीन इंची पाईपलाईन आहेत, मग त्या वाढल्या पाहिजे का नाही? तीन इंची पाण्यातनं आता याच आपल्या शनेश्वर मंदिराच्या याच कॉर्नरमधनं त्या ठिकाणी इथल्या बऱ्याचशा भागाला पिण्याचं पाणी नाही. का नाही? आता त्याच्यासाठी सुद्धा शहात्तर कोटी रुपये, म्हणजे जिथं जिथं पाणी पुरवठा होत नाही त्या ठिकाणी इसबावी असेल किंवा पंढरपूर शहर असेल, झोपडपट्टीचा आपला काही भाग असेल किंवा उपनगर असतील, एम एस सी बीची आपली बॅक देवकते मळा असेल, या सगळ्यामध्ये या ठिकाणी जिथं जिथं पिण्याचं पाणी नाही त्यासाठी शहात्तर कोटीची योजना केली आहे. ती शेवटच्या टप्प्यात आहे, मंजुरी झाल्या झाल्या त्या ठिकाणी त्याचा सुद्धा शुभारंभ आपण करतोय.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटल. म्हणजे आज कित्येक वर्षाचे प्रश्न आहेत. एस टी पी प्लांट, जे एस टी पी प्लांट आहे, जो सगळा सकाळचा मैला आपण आंघोळ करतोय, सांडपाणी करतोय, ते सगळा मैला मिश्रित या ठिकाणी त्या प्लांटला जातं. ती प्लांट ट्रीटमेंट करतो आणि त्यातनं शुद्ध पाणी तयार करतं आणि ते परत नदीत सोडतं. परंतु तो प्लांट ब्रिटिशांनी केलेला प्लांट आज त्याचं वाढवलं पाहिजे का नाही? आज दुपटी तिपटीनं त्या ठिकाणी वाढलं पाहिजे. परंतु हे वाढवत असताना सुद्धा आपल्याला या ध्येय धोरणं केली, कारण हा सगळा मैला मिश्रित पूर्ण नदीत जातो. नदीत गेल्यामुळं जर असं नाही झालं, नदीत गेल्यामुळं आपल्याला वारी आली. मला या ठिकाणी माझ्या माता भगिनी आहेत, वारी झाल्या झाल्या आपण आजारी पडायला चालू होतोय का नाही? बरोबर आहे का? का आजारी पडतोय? त्याचं खरं कारण म्हणजे हाही मैला मिश्रित पाणी या निमित्तानं या नदीत पडतं आणि नदीचं पाणी पुढं आपण उचलून परत पिण्याला पितो, त्याला मी त्याला आपण शुद्ध करून ते पितोय. परंतु वारीच्या वेळेला आता लोकसंख्येच्या मानानं ठीक आहे, आता सध्या बरोबर चाललंय, परंतु ते पाणी जर जास्त गेलं तर जास्त आज वारकरी एवढी वीस लाख मध्ये वीस लाख लोकांची वारी झाली, बरोबर आहे? वीस लाख लोक जर या ठिकाणी नवीन आली तर मैला मिश्रित पाणी परत जाणार, त्यासाठी प्लांट मोठा पाहिजे. हे कधी आतापर्यंत डोक्यातच आलं नाही. परंतु मी आपला लोकप्रतिनिधी झाल्यावर पहिल्यांदा डोक्यात दिलं आणि त्या ठिकाणी जो प्लांटची कॅपॅसिटी आहे त्याची तिपटीनं वाढ करण्याचं काम आता सध्या चालू करतोय आपण.